त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, two bullets were retrieved from the dead body of Mr. Vijay Sakalkar during the course of postmortem examination. They were sent to ballistic expert for examination. The comparison did not lead to any conclusive opinion. म्हणजे साकळकरांच्या शरीरामधल्या सुद्धा त्या दोन बुलेट्स मिळाल्या, त्या बुलेट्स कसाब आणि अबू सलीम यांनी वापरलेल्या वेपन्स बरोबर मॅच झालेल्या नाहीत किंवा उज्ज्वल निकम यांना असणारे माझे दोन प्रश्न आहेत. इलेक्शनच्या अगोदर त्यांनी उत्तर द्यावी असं माझं त्यांना आव्हान आहे. पहिला की याच्यामध्ये ह्या कांड झालं हे बरोबर आहे, त्याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही. हे पाकिस्तानने स्पॉन्सर्ड केलेला टेररिझम होता, याच्याबद्दल दुमत नाही. परंतु ह्या कांडच्या आड गेम विदिन गेम, आपण जसं इंग्रजी फ्रेज वापरतो तशा रीतीने ह्या कांडच्या अंतर्गत कोणीतरी कांड केलंय का याचा खुलासा निकम यांनी करावा, उज्ज्वल निकम यांनी करावा असं मी त्यांना आव्हान करतोय. आणि दुसरा, ते जेव्हा कंडक्ट करत होते आणि ह्या बुलेट्स यावेळेस मॅच झाल्या नाहीत त्यावेळेस या बुलेट्स कुठल्या वेपन्समधल्या होत्या किंवा कुठल्या बोरमधल्या होत्या, पोलीस वापरणाऱ्या बोरमधल्या होत्या की पोलीस न वापरणाऱ्या बोरमधल्या होत्या, यांच्या संदर्भातली त्यांनी ॲडिशनल इन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला का केली नाही आणि कोर्टाला ही बाब त्यांनी का नजरेस आणून दिली नाही, या दोन गोष्टींचा असणारा खुलासा उज्ज्वल निकम हे करतील अशी मी अपेक्षा त्यांच्याकडून धरतोय. हा महत्त्वाचा बाब आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय, कारण का गेम विदिन गेम असेल तर मग या गेमच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे?
उज्वल निकम यांचा असणारं उत्तर येणं हे अपेक्षित मी त्या ठिकाणी धरतो. 2 दिवसानंतर या संदर्भातलं विलासराव देशमुखांशी माझं जे बोलणं झालं होतं त्यावेळेस तेही महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून उज्वल निकम यांनी या संदर्भातली आपली भूमिका आणि आपली बाजू इलेक्शनमध्ये स्पष्ट करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
शमशुद्दीन
हाच आरोप
विलासराव देशमुखांशी काय झालं होतं बोलणं?
ते मी नंतर सांगतो ना.
नाही, काय
म्हणजे आता नंतर सांगतो.
इतक्या वर्षानंतर आपण हे बाहेर काढतो.
याचं कारण असं आहे की संधी त्या ठिकाणी आमच्याकडे आली नाही. कदाचित पार्लमेंटमध्ये असतो किंवा असेंब्लीमध्ये आमचं कोणी असतं तर हा आम्ही इश्यू त्या ठिकाणी रेस केला असता. पब्लिकली बऱ्याच ठिकाणी असताना रेस करण्यात आलेला आहे, परंतु आज उज्वल निकम हे स्वतःच कॅन्डिडेट आहेत, पार्लमेंटमध्ये जाण्याचं ते बोलतात आहेत. तेव्हा म्हणून मी मगाशी म्हटलं की पार्लमेंटमध्ये नॅशनल ऑनेस्टी असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा नेशन फर्स्ट या हिशेबाने उज्वल निकम यांनी बोलावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
करकरेमध्ये याचा उल्लेख आहे ऑलरेडी. शमशुद्दीन मुश्रीफ यांनी जे पुस्तक लिहिले त्यांनी हाच आरोप केलेला आहे.
माझं म्हणणं असं आहे की आत्ता ते ह्याच्यामध्ये बऱ्याच थिअरी झाल्या आहेत किंवा तिथे असणारा इवन बिहारमधली जी असणारी हायकोर्टामधली मॅटर होती त्याच्यामध्ये सुद्धा अनेक अनआन्सर्ड इश्यूज रेस करण्यात आले होते. परंतु शासकीय यंत्रणेमध्ये जे बसलेले आहेत ते BJPमधले बसलेले आहेत, ते काँग्रेसमधले बसलेले आहेत आणि ते NCPमधले बसलेले आहेत आणि हे तिघंही त्यावेळेस सत्ताधारी होते अशी परिस्थिती आहे. ही माझ्या दृष्टीने पहिली, आम्ही असं म्हणतो की पहिली संधी आम्हाला मिळालेली आहे की ज्याच्यामध्ये उज्वल निकम यांना आम्ही डायरेक्टली प्रश्न विचारू शकतो, कारण आज ते कॅन्डिडेट आहेत.
उज्वल निकम यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. जेव्हा आम्ही या संदर्भात प्रश्न विचारला तर त्यांनी सांगितलं की जरी करकरेंच्या शरीरात घुसलेल्या ज्या 5 गोळ्या आहेत तरी कसाबच्या बंदुकीतून नाही निघाल्या असल्या तरी तिथले परिस्थिती जे पुरावे आहेत, प्रत्यक्षदर्शी जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे.
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांनी खोटं बोललेलं आहे. मी याचं सरळ सांगतो. याचं कारण असं आहे की ज्या बुलेट्स करकरेंच्या आणि साळसकरांच्या शरीरातून मिळाल्या त्या जर कसाब आणि अबू इस्माईल यांनी वापरलेल्या बंदुकीशी नसतील, त्याच्याशी मॅच होत नसेल, तर त्याला तो तिसरा आहे की ज्यांनी चालवलेला आहे तो तिसरा कोण आहे, अननोन पर्सन कोण आहे तो.
पोलिसांचा संशय घेतला जातोय तो एखादा RSS.
माझं म्हणणं असं आहे, कोणी असेल, माझं म्हणणं असं आहे की हा एक सिनियर वकील म्हणून हा प्रश्न उज्ज्वल निकम यांना पडलाच पाहिजे होता. एक सिनियर लीडिंग क्रिमिनल लॉयर आहेत ते, साधे सुधे नाही आहेत.
भाजपनं
त्याच्यामुळे असणारं थर्ड पर्सन कोण आहे, थर्ड व्यक्ती कोण आहे याचा इन्क्वायरी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनी असणारं ती केस चालवायला नको होती, तिथेच थांबवलं पाहिजे होतं.
सर, साहेब, एकूण या
हे डिमांड आहे.
मुश्रीफांची एक डॉक्युमेंटरी आहे.
गोष्टीवरनं पोलिसांच्या
युट्यूबर मुश्रीफांची
माझं मुश्रीफांशी काहीही संबंध नाही.
नाही.
माझा आता असणारा जो आहे उज्ज्वल निकम कॅन्डिडेट असल्यामुळे त्यांनी ह्याची उत्तरं द्यावी की त्यांनी कोर्टासमोर किंवा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहे त्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला ह्या बुलेट्स ज्या मिळाल्या त्या कोणी फायर केलेल्या आहेत, कशा फायर झालेल्या आहेत, वेपनरी कुठली आहे याचा त्यांनी असणारा इन्क्वायरी करायला का लावली नाही हा माझा सवाल आहे.
सर, पण एकूणच या एकूणच आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे एकूण पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती मग प्रश्न उपस्थित होऊ शकतो, कसं पाहता एकूणच?
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांनी उत्तर दिल्यानंतर मग ह्याच्यातली उरलेली प्रश्न बाहेर पडतात असं मी त्या ठिकाणी मानतोय.
नाही, याच्यावर भाजपचं असं म्हणणं आहे, त्यावेळेला देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री हे आघाडी सरकारचे होते, असं काल भाजपनं ऑलरेडी त्याच्यावर उत्तर दिलं.
प्रश्न असे उत्तर त्याच्यातून असणारा कोणाचं सरकार आहे याच्यावरती अवलंबून नाही आहे.
त्यांच्या काळात
अवलंबून हे आहेत की त्या ज्या बुलेट्स सापडलेल्या आहेत त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आलेल्या आहे, त्या कसाबच्या आणि अबुल इस्माईलच्या वापरलेल्या वेपनरीमधनं नाही आहेत. हे जेव्हा इस्टॅब्लिश झाल्यानंतर ते कोणाचं आहे हे पोलिसांनी किंवा असणारा वकील म्हणून कंडक्ट करणारा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला शोधायला का सांगितलं नाही हा त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे.
विजय वडेट्टीवारांनी ज्यावेळेला हा प्रश्न उपस्थित केला त्यानंतर त्यांना देशद्रोही अशा प्रकारचे त्यांचे पुतळे जाळले गेले.
ठरवण्यात आलं.
माझे असणारे पुतळे जाळावेत, पण माझा प्रश्न सातत्याने हाच राहणार आहे.
उद्या
किंवा शहीदांचा
गुन्हे दाखल करण्यात आला वडेट्टीवार.
शहीदांचा अपमान तुम्ही
अपमान म्हणून
शहीदांचा अपमान केला
आपल्यावरही.
आपल्याकडे देखील बोट दाखवली त्यावेळी आपण काय
असं सांगून
माझं म्हणणं असं आहे सरळ की माझं काय त्यांना पुतळे जाळायचे असेल जाळावे, त्यांनी असणारा देशद्रोही आहे असं त्यांनी घोषितही करावं, मला त्याच्यातला फार फरक पडत नाही. मला फक्त असणारा माझ्या एका प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी द्यावं आणि तो म्हणजे ज्यावेळेस जे एक्युज्ड आहेत त्यांनी वापरलेल्या वेपनरीमधले बुलेट्स नाहीत, त्यावेळेस कुठल्या वेपनरीतनं वापरल्या आलेल्या आहेत याचा त्यांनी इन्क्वायरीमार्फत किंवा कोर्टामार्फत डायरेक्शन देऊन ती इन्क्वायरी का केली नाहीत, हा माझा सवाल आहे.
Bureau report, HN Network.